नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूयात आपण ताजी तवानी शेपूची भाजी. तर शेतातून शेपूची भाजी आणायची आहे आणि मस्त उडदाची डाळ घालून ही शेपूची भाजी बनवूयात. तर करायला अगदी सोपी आहे, डब्यासाठी अगदी मस्त पर्याय आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, इतकी मस्त ही भाजी लागते. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. चला तर शेतामध्ये जाऊयात. इथे शेपूची भाजी कापून घ्यायची आहे, म्हणजे पुन्हा नवीन फुटते. तर इथे कांद्यामध्ये शेपू लावलेली आहे, बघू शकता किती मस्त ही शेपूची भाजी आहे. तर शेपूची भाजी कट करून घ्यायची अगोदरच इथून, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची किंवा नाही धुतली शेतातलीच आहे, तुम्ही नंतरसुद्धा धुवू शकता. चला तर आता शेपूची भाजी घेऊन आलेली आहे, त्याला मी कट करून घेणार आहे. कापून घेतल्यानंतर आपण हिला थोडंसं पाणी टाकून धुवून घेऊयात किंवा तुम्ही अगोदरसुद्धा धुवू शकता. तर खूप मस्त ही शेपूची भाजी लागते, नक्की बनवून बघा. चला तर आता शेपूची भाजी आपण कट करून घेऊयात. करायला ही भाजी खूपच सोपी आहे, खायलासुद्धा तेवढीच भन्नाट चवीची टेस्टी भाजी लागते. तर दांडके जे असतात ना भाजीचे, थोडेसे मोठे असेल, जाड असेल तर ते काढून घ्यायचे आणि मस्त भाजी निवडून घ्यायची आहे. त्यानंतर विळीवरती कट करून घ्यायची. तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीने ही भाजी खूप मस्त टेस्टी भाजी लागते. तर अगदी ताजी शेतातून आणलेली भाजी अगदी मस्त चवीला लागते. आता इथे विळीवरच मी कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने भाजी चिरून घ्यायची आहे. तर अगदी मस्त लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीची शेपूची भाजी. ज्यांना भाजी आवडत नाही शेपूची भाजी ते सुद्धा आवडीने खातील. आता सगळी भाजी मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तर डब्यासाठी सुद्धा चांगलाच पर्याय म्हणून अशा पद्धतीची भाजी बनवली जाऊ शकते. चला तर मग सगळी भाजी आपण याच पद्धतीने कापून घेऊयात. तर अशा पद्धतीची शेपूची भाजी नक्की बनवून बघा, अगदी मस्त ही भाजी तयार होते. तुम्ही सुद्धा या पद्धतीची शेपूची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग सगळी भाजी आपण याच पद्धतीने चिरून घेऊयात. तर अगदी मस्त भाजी बनते, नक्की बनवून बघा. यामध्ये उडदाची डाळ घातलेली आहे, त्यामुळे भाजीची चव अगदी मस्त लागते. तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीची शेपूची भाजी. चला तर सगळी शेपूची भाजी इथे चिरून घेतली. आता एका कढाईमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये घ्यायची, पाणी ओतून घ्यायचं किंवा तुम्ही अगोदर धुतली तरी देखील चालणार आहे. चला तर मग आता इथे उडदाची डाळ देखील घेतलेली आहे. आता गॅसवर मी ते कढाई ठेवून घेतलेली आहे. तर यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये उडदाची डाळ टाकून घ्यायची. त्यानंतर लगेच शेपूची भाजी धुवून टाकायची. धुवून म्हणजे फक्त पाण्यामध्ये ओली करून मी टाकलेली आहे, जास्त धुतलेली पण नाही. आता उडदाच्या डाळीमध्ये भाजी टाकून घ्यायची आणि मस्त परतून घ्यायची. त्यानंतर आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर पाट्यावरती वाटण तयार करायचं, अगदी मस्त टेस्टी भाजी बनते. डब्यासाठी म्हणताल तर एकदम चांगला पर्याय म्हणून तुम्ही अशा पद्धतीची शेपूची भाजी बनवू शकता. मुलांसाठी सुद्धा अशा पद्धतीची भाजी बनवू शकता. तर अगदी मस्त बनते ही भाजी, झटपट तयार होते. तर चला मग सगळी भाजी आपण अशा पद्धतीने परतून घेऊयात. चला तर मग भाजी परतून झालेली आहे. आता अशीच ठेवूयात कमी गॅसवरती, झाकण ठेवायचं आणि एक वाटण तयार करूयात. हिरवी मिरची, मीठ आणि लसूण घालायचं. पाट्यावरती पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर लसूणसुद्धा घातला आणि शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत. मी आता पाट्यावरती हे वाटण तयार करून घेऊयात. अगोदर मीठ, मिरची आणि लसूण घालायचं, त्याला बारीक करायचं, त्यामध्ये शेंगदाण्यानंतर ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक पण करू नका आणि जास्त जाड पण ठेवू नका, थोडेसे जाडसर ठेवायचे पण जास्त जाड ठेवायचे नाही. तर या पद्धतीने पाटावर वंटा नसेल तर मिक्सरमध्ये वाटलं तरी देखील चालणार आहे. चला तर मग सगळा मसाला आपण याच पद्धतीने वाटून घेऊयात. मिरची अगोदर थोडी बारीक झाली की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि थोडंसं पाणी घालायचं, जास्त पण पाणी घालायचं नाही. चला तर वाटणसुद्धा इथे तयार झालेलं आहे. ते अशा पद्धतीचं नंतर थोडंसं पाणी काढलेलं आहे मसाल्यासोबत. आता ते सुद्धा सगळं भाजीमध्ये टाकून घ्यायचं आणि भाजी परतून घ्यायची आहे. तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता, जास्त कोरडी वाटत असेल तर मी थोडंसं पाणी टाकणार आहे. त्यानंतर भाजी शिजून घ्यायची. तर अशा पद्धतीची भाजी एकदा बनवून बघा, अगदी मस्त बनते. टिफिनसाठी चांगला पर्याय, लहानापासून मोठे सगळे आवडीने खातील, अगदी झटपट बनते ही भाजी. आणि उडदाच्या डाळीमध्ये बनवली त्यामुळे भाजी अगदी चविष्ट बनलेली आहे. आता भाजीमध्ये थोडंसं मसाल्याचं पाणी टाकून घेतलं, झाकण ठेवलेलं आहे आणि अगदी 5-6 मिनटं भाजी मी शिजून घेतलेली आहे. तर बघू शकता, त्यानंतर एका प्लेटमध्ये भाजी काढून घेतली. तर भाजी ती तयार झाली, अगदी मस्त दिसत आहे.
भाजी का दूध चपाती?
बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त लागते, चपातीसोबत सुद्धा छान लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.
भाजी का दूध चपाती?
तोपर्यंत धन्यवाद.